नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर आपण चाळीसगाव बैल बाजारात आहेत, कारण की नेमकं मित्रांनो पूर्ण आठवडाभर काही ना काही गाड्या गोड्या करत होतो, म्हणजे शेळ्यांच्या गाड्या असेल काय असेल, पण नेमकं <laughs> शनिवार आला त्या दिवशी काही ना काही अडचण येत होती आणि नेमकं मागच्या शनिवारी तब्येत खराब होती, पूर्ण गाडा पाणी चेंज झाल्यामुळे बसला होता. तर काय हरकत नाही, आता आपण बाजारात आलेलो आहे. मित्रांनो, बाजारात येणं म्हणजे फक्त बैलांच्या किमती किंवा मग दाताला किती हे सांगणं नाही मित्रांनो, बाजाराची अपडेट देणं तुमच्यापर्यंत महत्त्वाचं आहे. जसं की मित्रांनो चालू अपडेट अशी आहे की आता ऊसतोडीचे बैल इथून यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकतात माझ्या मागे तुम्हाला ही जी बैल दिसत आहे हे सगळे मित्रांनो गाडी सेंटरचे बैल तुम्हाला इथं बघायला भेटत आहे. ऊसतोडीचे बैल हे ऊस तोडून आलेले आहेत. मित्रांनो, अजून संपूर्ण कारखाने बंद झालेले नाही आहेत, एक एक दोन दोन कारखाने बंद होत आहेत, तसे बैल मित्रांनो येत आहे. आता मित्रांनो अजून महिनाभरामध्ये तुम्हाला हा जो स्पेस दिसतोय माझ्या मागे संपूर्ण स्पेस मित्रांनो इथं चालायला जागा राहणार नाही आहे, कारण की अजून ऊसतोडीचे बैल भरपूर प्रमाणात येणं स्टार्ट होणार आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये लोक बाजार कसे चालवतात हे तुम्हाला सांगतो मी मित्रांनो. हे पण मित्रांनो हे मी माझ्या मनाने सांगत, इथं व्यापारी असतात ज्यांचे खूपच जुने अनुभव असतात, त्यांच्याकडनं मित्रांनो मी ते ऐकत असतो, ते मला सांगत असतात की आकाश वास असं घडत असतं. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता समजा ऊसतोडीवाले येत आहे, आता ज्या लोकांकडे मित्रांनो चारा आहे ते लोक जोड्या विकायला येणार नाहीत, आणि ज्या लोकांकडे चारा नाही आहे मित्रांनो ते लोक बैल विकण्यासाठी बाजारामध्ये येतील. आणि मित्रांनो खरेदीसाठी देखील आता पुढचा जो महिना आहे ह्या महिन्यामध्ये मित्रांनो शेतकरी तो शेतकरी हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो चलन चालणार आहे, कारण की पेरणीसाठी काही लोक मित्रांनो बैलजोड्या खरेदी करून ठेवतात, तर काही लोक मित्रांनो पेरणी ज्या वेळेस येते त्यावेळेस तोंडावरती मित्रांनो बरेच लोक जोड्या खरेदी करतात, कारण की त्यांच्याजवळ चाराचं नियोजन नसल्यामुळे. पण ज्या लोकांकडे चारा आहे तर ते लोक मित्रांनो आता ह्या महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल आणि मार्च मार्च एंडिंगपर्यंत मित्रांनो बैल खरेदी करून घेतात, कारण की त्यांना माहिती पेरणीच्या तोंडावरती मित्रांनो जोड्या महाग असतात. पण आता जर जोड्या येतील, आता भरपूर प्रमाणामध्ये ऊसतोडीचे बैल येतील, त्यावेळेस मित्रांनो बाजार हा कुठेतरी घसरला असतो, किमती स्वस्त असतात, म्हणून मित्रांनो शेतकरी बैल खरेदी करून घेतात. शेतकरी तो शेतकरी सौदा हा इथं घडत असतो, तुम्ही बघू शकता पेरणीसाठी ते बैलजोड्या घेत असतात. म्हणजे मित्रांनो सांगायचा अर्थ असं, जर समजा एखाद्या ऊसतोडी जो करून आलेला आहे त्याच्याकडे चारा असेल तर तो बैल पेरणीच्या तोंडावरती विकायला काढेल, म्हणजे जेणेकरून मित्रांनो त्याला चांगली किंमत भेटेल. आणि जर समजा एखाद्या शेतकऱ्याकडे चारा चांगला असेल तर तो मित्रांनो पेरणीच्या अगोदर जोड्या खरेदी करेल, म्हणजे त्याला मित्रांनो कमी किमतीत जोड्या भेटतील. जो पेरणीच्या तोंडावरती जोड्या खरेदी करायला येईल येणार त्याला जोड्या महाग भेटतील आणि विकणाऱ्याला दाम चांगला भेटेल. ज्याच्याकडे चारा नाही तो आता बैल विकून मोकळा होऊन जाईल. तर सुरुवातीचे काही मित्रांनो दोन चार बाजार असणार आहेत, या दोन चार बाजारावरती मित्रांनो तुम्हाला बैलांच्या किमती थोडा टाईट बघायला भेटतील, थोडा किमती गरम बघायला भेटतील. ते याच्यासाठी मित्रांनो कारण की यांनी देखील जोड्या खूप महाग खरेदी केलेल्या असतात आणि चालू चालू आलेले असतात, म्हणून मित्रांनो इथं थोडं तुम्हाला बैल महाग बघायला भेटतील. मग बरेच जे व्यापारी मित्रांनो, व्यापारी वर्ग खूप हुशार असतो, तर मित्रांनो ते व्यापारी सुरुवातीला माल लवकर खरेदी करत नाही, कारण की त्यांना माहिती यांनी माग माल घेतलेला आहे, हे सहजासहज आपल्याला माल सोडणार नाही. मग दोन चार बाजार हे देखील येतात, हे देखील फिरतात, यांना देखील किंमत लागत नाही. नंतर मित्रांनो तिसऱ्या चौथ्या बाजारामध्ये यांना देखील समजतं की नाही आता आपल्या बैलांना एवढी किंमत नाही, मग बैल मित्रांनो थोडा कमी पैशामध्ये सुटतात. आणि आता समजा आता यांचा पहिला बाजार आहे, अजून इथं तीन बाजार मित्रांनो होतील, तीन चौथ्या बाजाराला हा पूर्ण पट्टा जाम असणार आहे. तर मित्रांनो त्यावेळेस अजून जास्त किमती घसरतील, किमती अजून कमी होतील. तर म्हणून असा हा मार्केट चालू असतो. हो हो तर तर मित्रांनो असं असतं लोकांचं, म्हणजे आता आपलं चालू होतं काहीतरी मध्ये डिस्टर्ब असो काही ओळखी बिचारी सांगता, तर काय हरकत नाही मित्रांनो. तर असा हा बाजार वगैरे चालू असतो. म्हणून आपल्या चॅनलचा मित्रांनो उद्देश एवढा नाही आहे की दाताला किती आहे, कामाला कसं आहे, किमती कसं काय, तुम्हाला मार्केटची परिपूर्ण संपूर्ण माहिती देणं हे मित्रांनो आपल्या चॅनलचा खानदेशी फार्मरचा टोटल मित्रांनो उद्देश आहे. तर सांगायचा अर्थ असं, जर तुमच्याकडे चाराचं नियोजन चांगलं असेल तर अजून दोन बाजारानंतर तुम्ही मित्रांनो बैल खरेदी करायला सुरुवात करा. सध्या तर ठीक आहे, कमी बैल आलेले आहेत म्हणून यांना देखील कुठेतरी यांच्या किमती आता टाईट असतील, कारण की यांनी देखील माल अगोदर माग खरेदी केलेला आहे. ज्यावेळेस हा पूर्ण पट्टा फुल भरेल त्यावेळेस तुम्ही खरेदीला या मित्रांनो. भरपूर बैल असतात, चालायला जागा नसते, शेतकरी शेतकरी भरपूर सौदा मित्रांनो हे चालू असतात. तर चला आता जो जेवढे आलेले बैल तेवढे तुम्हाला किमती वगैरे सांगतो मी. आणि मित्रांनो आता हे जे बैल आहेत यांचे तुम्हाला गाड्याची फुल बोली असते, वखराची नसते, कारण की मित्रांनो मागील आता चार पाच महिन्यापासून हे बैल फक्त गाडी ऊस ऊसतोडीसाठी चालतात, पण या अगोदर चाललेले असतात. दोन चार दिवस तुम्हाला सराव लावावा लागतो मित्रांनो. तर चला बघू काय किमती काय नाही. व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पाठवा, ज्यांना कोणाला बैलजोड्या घ्यायच्या असेल त्यांना पाठवा मित्रांनो, म्हणजे तुम जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपला व्हायरल होईल आणि सगळ्यांना मित्रांनो बैल बाजाराची जी माहिती ही माहिती मित्रांनो कळेल. तर हे बघा आता हा शेतकऱ्याचा माल आहे, हा चालला इकडे व्यापाऱ्याचा माल चालला, तुम्ही बघू शकता. तर इकडे शेत नमस्कार. तर हे बघा आता हा ऊसतोडीचा माल टोटल आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मित्रांनो सगळे टांडावरचे ऊसतोडीवाल्यांचे बैल आहेत, तुम्ही बघू शकता. सर नमस्कार. हे बघा टोटल हे ऊसतोडीचे बैल आहेत. आता तुम्हाला ऊसतोडीचे बैलांची कंडिशन सांगतो मित्रांनो. तुम्ही शेतकरी असणार ना, तुम्हाला एका सांगणार, तुमच्याकडे बैल आहे ना, तर तुम्ही बैलांचे शिंग बनवून आणा, खुऱ्या बनवून आणा, बैल धुवून चुवून आणा, है ना. शक्य झालं तर तुम्ही पण पावडर लावा, कारण की मित्रांनो जो दिखता है वही बिकता है, ही रिअलिटी आहे. आता ह्या बैलाचे जे शिंग बनवले तर अजून हा याचं वय सहज मित्रांनो चार पाच वर्ष कमी होतं, शिंग खुरे बनवल्यावर कमी होतं, धुवून चुवून आणा. चला आता हे लोकांना जसं आणलं तसं लावून दिलं तर मित्रांनो हेच बैल व्यापारी वर्ग खरेदी करून परत शिंग वगैरे बनवून मग मित्रांनो त्यांची पण मेहनत असते, त्यांचा बी तो नफा असतो, तो घ्यायचा असतो. आणि व्यापाऱ्याकडे मित्रांनो गॅरंटी भेटते थोडीशी, पंधरा दिवस उधार असतो. इथं तुम्हाला शेतकऱ्याकडे उधार नाही भेटणार, जर समजा तुमची ओळख असेल तरच तुम्हाला उधार भेटेल. हा व्यापाराची रीती म्हणून मित्रांनो बरेच जे शेतकरी हे व्यापाऱ्याकडनं बैल घेणं पसंत करतात, कारण की मित्रांनो व्यापाऱ्याकडे पंधरा दिवसाची गॅरंटी भेटते, म्हणजे पैसे उधार असतो. तर बघा इकडे चालू, आता आपण यांच्याकडे जाऊ. भैया कुठला गाव?
म्हणजे
लोणजे. बरं, किती बैल आहे तुमचे?
सहा बैल, सहा बैल.
नमस्कार सर. सहा बैल आहे. हे आपले जे दाताला किती?
हां, पूर्ण झालं.
हा चार कसा पूर्ण झाला?
हां हां.
अंडू आहे अजून? बरं, काय किंमत सांगता?
साठ हजार.
ही जोड आहे का?
हां.
साठ हजार रुपये. मित्रांनो बघा, ही जोडची किंमत साठ हजार रुपये. बरं, काही लागली बाजारात मागणी? आज तुमचा आज पहिला बाजार आहे का?
मागणी पन्नास. पहिलाच बाजार आहे.
बरं, तर मित्रांनो यांचा पहिला बाजार, जसं की तुम्हाला बोललो पहिला बाजार आहे. हा, याची साठ हजार किंमत आहे बघा मित्रांनो, अजून सहा हजार कमी होऊन जाईल. हा, याचं सांगा.
त्यांचे काय सात पाच
साठ पासष्ट. बरं, ते तिकडचे मग तुमचे सहा बैल कोणते अजून?
तिकडचे आपल्याला
हे दोन आहे का? त्यांचं काय सांगता?
त्यांचे बी पासष्ट हजार.
पाच. दाताला किती ते?
सहा सात
सहा सात आठशे. बरं, तुम्ही मुकरदम का शेतकरी?
मुकडदम आहे.
मुकरदम आहे. म्हणजे सहा जोड्या तुमच्याकडे का बाकी दिल्या?
बाकी दिले.
बाकी दिल्या.
हां.
बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणाला लागला तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
त्र्याण्णव छप्पन सदतीस एकोणपन्नास त्रेसष्ट.
त्र्याण्णव छप्पन सदतीस एकोणपन्नास त्रेसष्ट. तुमचं नाव?
गोकुळ बसरा चव्हाण.
गोकुळ पसरा चव्हाण, लोणजे. हा बरं, तर मित्रांनो बघा ही जोड आहे.
आलो.
तर आले बिचारे आता ऊस तोडून. हे बघा मुकरदम आहे ते. ही एक जोड खरेदी करायचं. दाताला किती आहे? पूर्ण की पण सहा आहे. तर हे मित्रांनो ही चांगली जोड सहा सात दाते. हा एक इकडे आहेत, हे बघा इकडे. तर तुमच्या बजेटनुसार तुम्ही बघा. चला आता पुढे जाऊ आपण. इकडे बघायला दिसते जोड. हा आता बऱ्यापैकी वयस्कर दिसतोय, आपण वयस्कर दिसतोय. बाबा कुठले?
पिंपरखेड.
पिंपरखेड. किती बैल आहे?
म्हणजे एक बैल
कोण आहे भाऊ तुम्ही का? बाबा जे किती बैल आहे बाबा?
नाही, दहा बारा बैल, दहा बारा जोड्या.
दहा बारा बैल आहे मित्रांनो. बरं मित्रांनो, दहा बारा जोड्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आता बाबा इथं बसले, बाबा सोबत कोण दिसत नाही वाटतं अजून. काय किमती भाऊ बैलांच्या? तुमचे बैल कोणते? कोणता? हा हा पलीकडचा. बरं मित्रांनो, हे नाही बैल आहे, तुम्ही बघू शकता. ऊसतोडीनंतर आल्यानंतर तुम्ही बैलांची अवस्था तुम्ही बघू शकता मित्रांनो. लय हाल थोडा खराब झालेला आहे. तर किंमत काय? ऐंशी हजार आहे मित्रांनो. ठीक आहे, ऐंशी हजार किंमत आहे. आता यांनी जर शिंग बनवले असते तर अजून बऱ्यापैकी शिंग कुऱ्या बनवून बैल चांगलं दिसले असते, व्यवस्थित दिसले असते. ऐंशी हजार रुपये किंमत आहे. बरं, बा- लागली का बाजारात काही मागणी?
नाही नाही, काय चाळीस ला पन्नास ला मागते.
चाळीसला, पन्नासला, साठला असे मागताय. ऐंशी सांगितले मित्रांनो. बघा इकडे संपूर्ण बैल बघायला भेटताय. तर तर मित्रांनो तुम्ही कुठल्या कारखान्यात तुमचे बैल आता?
सायदा प्रकाश.
शादा प्रकाशा. बरं मित्रांनो, इकडे शादा प्रकाशा साईडला होते, म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेच्या टोकाला होते. तिथून मित्रांनो पुढे शादा प्रकाशा पडून पुढे एम पी बॉर्डर बी लागते आणि गुजरात बॉर्डर पण लागते. त्या त्या साईडला होते मित्रांनो, जवळच होते, काही असं लांब नव्हते. हां, इकडे हे पण बघा बैल वगैरे. शादा प्रकाशा नंदुरबार जिल्हा आहे मित्रांनो. पुढे गुजरात लागतं आणि एका साईडला एम पी पण लागतं, बॉर्डरचे इथे तिकडच्या कारखान्याला होते. आता हे बघा, हे चांगलं दिसतं बैल. तुमचे बैल कोणते? तुमचे नाही? बरं, हे बघा इकडे पण बैल दिसतात.
मित्रांनो, ऊसतोडीनंतर बैलांची तुम्हाला अवस्था बघायला भेटणार. आता हे बरेच वासरे पण सोबत घेऊन जातात, तर त्यांचे वासरे हे पण सोबत होते ऊसतोडीला काही?
नाही नाही, हे वेगळे.
हे वेगळे आहेत का? तुम्ही कुठले?
संभाजीनगर खुलताबाद.
संभाजीनगर खुलताबाद. बरं, काय किंमत सांगता वासरांची
यांची सांगितली एकाहत्तर हजार रुपये.
दोघांची?
हो.
बरं, दाताला आदत आहे का दोन दात गेले?
आदत आदत आहे दोन्ही पण.
दोघी पण आदत आहे.
हो.
लागली बाजारात काही मागणी?
हो, लागली ना.
कशी?
याला पंचवीस पर्यंत मागता, याला तीस पर्यंत मागता.
त्याला पंचवीसाला तीस.
हो.
बरं, यांची हो दादा?
यांची एक एक पंचवीस सांगितली दादा.
दोघांची एक पंचवीस.
हो.
दाताला पण आदत आहे का?
आदत आहे.
बरं, त्यांना टांगाला झुपलाय का नाही अजून?
टांग्याला नाही झुकलेला.
नाही का अजून? फ्रेशच आहे का?
हो, फ्रेश फ्रेश.
बरं, एवढे आहे का आपले चार?
हो, चार.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सतरा चाळीस पंच्याहत्तर चाळीस पंच्याहत्तर.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सतरा चाळीस पंच्याहत्तर. तुमचं नाव?
पप्पू चव्हाण, खुलताबाद धामणगाव.
पप्पू चव्हाण, खुलताबाद धामणगाव, जिल्हा संभाजीनगर.
धामणगाव.
बरं, ठीक आहे मित्रांनो, सांगितलं आहे किमती वगैरे. तिकडे मागे दिसतंय कोणाचे काय माहीत नाही, ते ते पण दाखवतो तुम्हाला जवळतून. अरे हे बघा मित्रांनो, असे वासरं पण आहेत सध्या. तिथं वासरावाले कोण दिसत नाही आहे. हे बघा, सहा सहा दात असावेत, सहा किंवा चार. हे बघा, हे तुम्ही घेतलं का हो का द्यायला आले?
नाही नाही, दिला द्यायला यायला.
द्यायला आले का? बरं मित्रांनो, हे बघा, हे पण वासरू एक नंबर दिसतंय. चार दात आहे का?
हा, चालेल.
काय किंमत सांगता?
किंमत मग चाळीस पन्नास सांगा.
चाळीस पन्नास सांगता मित्रांनो, चार दात आहे. हे बघा मित्रांनो, या वासरांचा एवढा बऱ्यापैकी अंदाज आला आहे की दाताला लगेच समजतो वासरं पाहिल्यावर. कुठलं गाव साहेब?
लासलगाव.
लासलगाव. बरं मित्रांनो, वासरू एक नंबर आहे. हे झुपलंय का?
टांग्याला चालू.
हा, झोपेल.
टांग्याला चालू आहे ना? मोबाईल नंबर सांगा ना, कोणाला लागला सांगतो तुम्हाला.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न.
चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न.
तुमचं नाव?
शांताराम शिंदे.
शांताराम शिंदे. प्रॉपर लासलगाव का?
हा, नाही, थेटळे खेडे आमचं.
थेट. बरं, चालतं मित्रांनो, त्या भागातले कोणी असणार तर कॉन्टॅक्ट करा. वासरू एक नंबर पेडा वासरू बघा तुम्ही, आंडू हे चार जाते. हे बघा मित्रांनो, अजून एक महत्त्वाचे अपडेट द्यायचे असं होतं की ऊसतोडीचे बैल येतात, त्यासोबत बऱ्या बऱ्यापैकी मागच्या वर्षी लाडी खुरगटी हा जो आजार मित्रांनो बघायला भेटला होता. तर बैल खरेदी करताना ते पण एक गोष्ट व्यवस्थित बघून घेत चला बैलांमध्ये काय जी गोष्ट असेल तर. आणि शेतकऱ्या बांधवांना पण विनंती, ज्यांच्याकडे तसा बैल असेल, ऊसतोडीवाले असतील किंवा कोणी दुसरे असेल, तर तसा बैल कृपया करून मार्केटमध्ये आणू नका. कारण की मित्रांनो, हा आजार जो आहे लाडी खुरगटी हा संसर्गजन्य एका जनावरापासून दुसऱ्या जनावराला होत असतो. तर त्याच्यामुळे तसे बाजार तुम्ही ते बैल देखील बाजारात आणणं थोडं टाळा. कारण की मित्रांनो, बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती बैल असतात आणि हा बाजार हा आजार बाजारात जास्त प्रमाणात पसरण्यापेक्षा मित्रांनो अशा बैलांना तुम्ही घरी ठेवा, घरी त्यांचा उपचार चांगला व्यवस्थित करा, मग बाजारात आणा. आणि जर तुम्हाला द्यायचं असेल तर व्यापाऱ्याला घरी बोलवा आणि तो त्याला तिथं द्या, पण बाजारात आणू नका. आणि त्या व्यापाऱ्याला सांग व्यापाऱ्याला सांगता तू बाजारात त्या बैलाला आणू नको. कारण की कसं आहे मित्रांनो, बाजारात खूप बैल असतात. मागच्या वर्षी लाडी खुरगटी आली होती ऊसतोडाच्या टाईममध्ये, म्हणून सांगतोय.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहे आपल्याकडे आता?
तीन बैल आहे ना.
तीन बैल आहे. बरं, हे आपलं रेसचं आहे का?
हा, रेटचा हो.
बरं, काय किंमत सांगता याची?
त्याचे फक्त पन्नास हजार रुपये.
फक्त पन्नास. दाताला किलर आहे.
दाताला क्लिअर.
बरं, आता काय रेसचाच आहे का काही कामासाठी आहे?
शेती कामाला बी आणि रेसला बी.
बरं, क कधीपासून तुमच्याकडे हा?
अहो, तीन वर्षापासून आहे.
तीन वर्षापासून आहे. बरं मित्रांनो, तीन वर्षापासून बघू शकता तुम्ही. गरीब आहे का तो?
गरीब आहे.
घोड्यासोबत राहत असतो का तुम्ही गाडी छकड्या जाता काही पण माल घ्यायला? बरं मित्रांनो, दहा चाळीसगावचे आपले चांगले मित्र आहे, ओळखीचे, वाकड्या बैल.
वाकड्या बैल.
यांचं काय सांगता?
यांचे साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये का? कामाची बोली सगळी का?
हा, कामाचे बोल.
हे बघा भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी. तुमचं नाव?
बोरावण.
बुरा आगोने. मित्रांनो, इकडे हे वासरू दिसतंय. भाऊ कुठले? चाळीसगावचे. काय नाव तुमचं?
गौरव रामराव रामराव देशमुख.
गौरव. बरं, काय किंमत सांगता याची?
तीस हजार.
तीस हजार. दाताला किती?
तुझा जाते तुझा जाते.
चार दाते. दोन दाते. मित्रांनो, दोन दाते. लागली बाजारात काही मागणी?
चालू आहे.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस शहाण्णव सदोतीस अठ्ठावीस एकोणचाळीस शहाण्णव एकोणचाळीस शहाण्णव.
शहाण्णव सदतीस अठ्ठावीस एकोणचाळीस शहाण्णव एकोणचाळीस शहाण्णव. मित्रांनो, इकडे तुम्हाला बघायला भेटेल माडवीमध्ये काय खिल्लारमध्ये. भाऊ कुठले?
मसावत.
मसावत. व्यापारी का
ये बटा देंगे.
शेतकरी.
शेतकरी? ही जोड आहे ना?
हा.
बरं, काय किंमत सांगता?
यांचे सत्तर हजार.
जोडीची सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. दाताला किती आहे माडवी?
हा, सहा हजार.
सहा दात ना?
बिंदा.
तो बिनदात. मित्रांनो बघा, हा फरक तुम्हाला खिल्लार आणि माडवीमध्ये बघायला भेटेल. माप सेम आहे, उलटा तो थोडा हाईटला असं दिसतोय, हा थोडा हे दिसतोय, पण हा सहा दात आहे आणि तो अजून आधा आहे.
हा
हा फरक मित्रांनो तुम्हाला माडवी आणि खिल्लारमध्ये बघायला भेटेल.
हा.
लागली बाजारात काही मागणी?
मागणी.
लागली बाय.
कितीची?
हे पस्तीसच्या मागला, वीसच्या मागला, पंचावन्नच्या मागला.
मित्रांनो, हा पस्तीसला मागितला आणि हा वीसला मागितला.
हां.
मित्रांनो बघा, अजून तुम्हाला माग किमतीमध्ये पण तुम्हाला फरक बघायला भेटला माडवीच्या आणि खिल्लारच्या. ठीक आहे, याची शेप मोडली आहे, तुम्ही बघू शकता. भांडा आहे थोडा, बहुतेक त्यांनी रेसला पडवला असेल असं वाटतोय. शेप कसं आहे मुली, टांगायला झोपला का? ब
शेवट साठ हजार.
हां चालते का?
साठ हजार
बरं, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद
त्र्याऐंशी नव्वद
पंधरा
पंधरा
त्र्यास त्र्याऐंशी एक्क्याण्णव.
त्र्याऐंशी एक्क्याण्णव. काय नाव भाऊ?
शाहरुख.
शाहरुख शाहरुख.
शाहरुख मसावत ना. चला इकडे दिसतंय ऊसतोडीवाले. भाऊ कोणा जोडी तुमची?
माझी नव्वद हजार.
काय किंमत सांगता? नव्वद हजार. दाताला पूर्ण झाले का?
बघून घ्या.
सांगा ना सांगा ना.
नाही.
नाही का मित्रांनो, दाताला पूर्ण नाही म्हणे. चला ठीक आहे, करदात असतील बहुतेक. नव्वद हजार किंमत सांगताय. लागली का बाजारात काही मागणी?
हा मग मागताय सत्तर पंच्याहत्तर
काही मागणी लागली का बाजारात? कशी? बरं, काय अपेक्षा आहे तुमची?
ऐंशी.
ऐंशीची अपेक्षा आहे. मारता गरीब आहेत
थोडा थोडा मान आलो.
तो थोडा मान आला तो.
हा हा आता याला माझा मुलगा आहे साहेब दोन्ही
बरं ठीक आहे. हे दोन आहे का आपले? बरं, कुठलं गाव तुमचं?
पिंपर तोंडा.
पिंपरखेड तांडा. हे वालजीर पिंपरखेड तांडा. मोबाईल नंबर सांगा, कोणाला लागतं तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
सर माझा मोबाईल नंबर
चार नंबर त्यांनी
हां हां सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ अकरा एकवीस सत्तावीस.
त्र्याण्णव झिरो नऊ अकरा एकवीस सत्तावीस. काय नाव?
संजय नानू जाधव.
संजय रानू जाधव.
संजय नाना जाधव. जाधव पिंपरखेड तांडाचे. हे कोणाचे?
हे पिंपरखेडचे.
ते पण पिंपर तुमचेच आहे का? काय सांगता यांचं?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. मग मित्रांनो आता हे बैल चांगलं दिसत आहे, क्वालिटीचे दिसत आहे.
हा
हे बघा एक लाख वीस. आता यांनी मस्त शिंगडी वगैरे बनवलेली, काय हरकत नाही, खुऱ्या वगैरे बनवलं. आता असे बैल मित्रांनो दोन दोन आणत चला, म्हणजे तुमच्या बैलांना पण चांगली मागणी लागेल. एक लाख वीस सांगायचे मित्रांनो. बघा बैल एकदम पेळा बैल आहे, काय टेन्शन नाही. दाताला करतात ते का पूर्ण झाले?
नव्हे.
नवे आहे. बरं, एक लाख वीस का? मोबाईल नंबर तो जरा दुसरा सांगता, सांगा.
दुसरा आहे ना त्र्याण्णव पंचवीस सदुसष्ट झिरो दोन बावीस.
त्र्याण्णव पंचवीस सदुसष्ट झिरो दोन बावीस. काय नाव भाऊ?
जितेंद्र विक्रम जाधव.
जितेंद्र का विक्रम जाधव.
विक्रम जाधव.
मित्रांनो हा या ह्या जोडीचा नंबर होता आणि तो अगोदर या जोडीचा नंबर तुम्हाला सांगितला आहे. बघा दोघे जोड्या चांगल्या आहेत. इकडे दिसतंय जर्सीमध्ये, खिल्लारमध्ये थोडंसं गावरान खिल्लार जर्सी. इकडे बघा तुम्हाला बघायला भेटेल हे बैल. हे बघा. तर मित्रांनो ऊसतोडीच्या बैलांची क्वालिटी थोडीशी घसरलेली असते, कारण की खूप काम केलं असतं बैलांनी. कितीही टन बै माल भरून घेत असं लोक, दीड दोन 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 टन तुम्ही बघू शकता. तर ऊसतोडीचा जो पट्टा आहे मित्रांनो, इकडे इकडे राहील ऊसतोडीचा जो पट्टा आहे ना, इकडच्या इकडून असं राहील. इकडे काही व्यापारी वर्ग आहे, त्यांचे पण जोड्या तुम्हाला दाखवणार आहे मी शंभर टक्के. तर चला इकडे जाऊ, चला. हे दिसत आहे गावरान खिल्लार.
भाऊ काय किंमत आहे हो बैलांची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दाताला करतात का?
चार दात सात दात.
चार दात सहा दात. बरं मित्रांनो, चार दात सहा दात आहे, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगताय. गावरान खिल्लार आहेत. काय लागली का बाजारात मागणी?
लागली त्यांना.
कशी मागताय?
साठ पासष्ट.
साठ पासष्ट. काय अपेक्षा आहे आपली?
आपली सत्तरची.
सत्तरची अपेक्षा आहे. बरं, गाव कुठलं तुमचं? दैवत एक राजमाना दैवत.
हा, राजमान.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगता ना.
नाही सांगता ना, तुमचं नाव सांगा मग.
समाधान शिवाजी जाधव.
समाधान शिवाजी जाधव.
जाधव.
मित्रांनो, समाधान शिवाजी जाधव, राजमाना दैवत, तालुका चाळीसगाव इथले आहे ते दादा. यांचं गाव धुळ्या रस्त्याला आहे, बॉर्डरला आहे तिकडे धुळं आणि चाळीसगावच्या. कोणाला घ्यायचं असेल त्यांचं नाव, नंबर, फोटो, म्हणजे नंबर तर नाही आहे, तुम्ही त्यांच्या गावात तपास करू शकतात. हे बहुतेक व्यापारी असाव्यात. दादा कुठले?
चांदवड तालुका कानमंडाळे.
चांदवड तालुका.
कानमंडाळे गाव.
बरं, काय किंमत सांगता?
एक लाख.
एक लाख. व्यापारी आपण?
नाही.
हां, शेतकरी का? मित्रांनो, एक लाख रुपये किंमत सांगताय बघा. दाताला किती आहे?
सहा सहा पुरे नाही.
सहा सहा करताय. बरं, कामाची बोली दादा?
कामाला बैलगाडी वखरायला चालू आहे.
बैलगाड्या वखरा चालू आहे, गाडी वखर चालू आहे. बरं ठीक आहे. काय लागली का बाजारात मागणी?
नाही, आता आता चालू आहे.
आत्ता झाली. गरीब आहेत का बैल का मारते?
गरीब आहे, गरीब आहे, मार्के नाही आले.
नाही का? मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद पंचेचाळीस एकोणसाठ अकरा.
शहाण्णव एकोणनव्वद पंचेचाळीस एकोणसाठ अकरा. तुमचं नाव?
संदीप माणिक चौधरी, कानमंडाळे.
संदीप चौधरी. ठीक आहे. ओ अलीम सेठ नमस्कार.
नमस्कार बाबा.
कितने एक ही जोड़ी क्या? ये बड़े बैल भी क्या?
बडे बी अपने.
क्या बात है. मित्रांनो, बैल बघा, मोठ्या मापाचे बैल पण इथं. इकडे ही छोट्या मापाचे बी जोडी आहे.
हे बी आहे दोन.
हे पण आहे दोन. क्या बात आहे. किती टोटल आज?
सात बैल आहे.
सात बैल आहे. बरं, यांचं काय सांगता?
यांचे पासष्ट.
पासष्ट. मित्रांनो, यांचे पासष्ट हजार किंमत सांगताय. अं, वालझिरी पिंपरखेड यांचं गाव आहे, पिंपरखेड, चाळीसगाव तालुका.
एकदम गरीब, एकदम
हो, कामाची बोली सगळी.
सर्व कामाची बैल.
गरीब, लहान पोळी बांधणी.
बरं, काय म्हणले? पासष्ट का?
पासष्ट सांगायचे पासष्ट आहे, द्यायला पंचावन्न आहे.
बरं, द्यायला पंचावन्न आहे. बरं, हे इकडे का हे काळे?
हे काळ्यांचे साठ सांगायचे साठ आहे, द्यायला पंचावन्न आहे.
साठ. हो, दाताला पूर्ण असतील ना?
हा पूर्ण आहे, पूर्ण. हे फक्त गाडी वखरला चालू आहे.
कैची नाही मारली का अजून? कैची मारली नाही अजून?
नाही काही नाही मार.
दोघी मित्रांनो, दोघी आंडू आहे.
दोघी दोघी
काय म्हणले यांचे सांगायचे?
त्यांचे सांगायचे साठ, द्यायला पंचावन्न.
द्यायला पंचावन्न. बरं, हे इकडे मद्रासी मोठे.
हे मोठे अलीकडची जोडचे एक एक पंधरा सांगायचे, पण पंच्याऐंशी ला देऊ हे लास्ट.
हा, ही जोड आहे का इकडची?
हा अलीकडची जोड आहे आणि एक सिंगल येतो.
तो तिकडचा सिंगल आहे, पण लावली तर ती पण जोड बसते ना, काय टेन्शन नाही.
हो ती पण बसते, ती पण बसते.
काय सांगताय जोडची? एक पंधरा का?
एक पंधरा.
बरं, मग झुपणीची गॅरंटी का काय टांग्याची ते?
टांग्याचे रेसचे
रेसची आहे का? दाताला पूर्ण केले का?
पूर्ण पूर्ण पूर्ण.
बरं, याचं काय सांगता?
इकडच्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. हा, दाताला पूर्ण झाला.
पूर्ण आहे पूर्ण.
बरं, सेट मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा
पंच्याण्णव अठरा अठ्ठावन्न अडुसष्ट चौऱ्याऐंशी.
अठरा अठ्ठावन्न अडुसष्ट चौऱ्याऐंशी.
अलीम शेठ पिंपरखेड. बघा मित्रांनो, जोड एक नंबर क्वालिटीचे. तर मित्रांनो, बाजार भरायला सुरुवात चालू आहे, अजून पण बैलजोड्या येतील. जसं की तुम्हाला बोललो, महिन्यानंतर अजून बाजार पाहायची मजा आहे. जबरदस्त बाजार भरतील. जर कोणाकडे चाराची व्यवस्था चांगली असेल तर त्यांनी बैल खरेदी करायला विसरू नका. बैल खरेदी करून घ्या, कारण पेरणीच्या काळामध्ये बैल महाग भेटतील. अजून दोन तीन हप्त्यानंतर चांगले बैल खरेदी करा. बाजारात तपास करत चला. इथून पुढे तुम्हाला अं, जे तुम्ही जेवढा तपास करशाल तेवढं तुम्हाला भारी भारी जोड्या बघायला भेटतील. भाऊ, काय किंमत आहे?
अरे अबू येतो.
बोला किंमत.
यांचे सांगायचे एक एकतीस.
एक एकवीस. दात एक एकतीस का?
एकतीस एकतीस.
दाताला पूर्ण का?
करतात ते दोघं.
दोघी करता ते कामाला पूर्ण आहे का?
सगळे उभाटी वगैरे सगळ्या कामाला एकदम सगळी सगळी गॅरंटी त्यांची.
सगळे कामाला, मारक्या बाश्या उसपट्या. बरं, कुठलं गाव तुमचं?
वाघ.
वाघडी.
हा
बरं, लागली का बाजारात काही मागणी?
हा मागून राहिले पंच्याऐंशी नव्वदला एक दोन कमी.
कसे? बरं, पंच्याऐंशी नव्वदला एक दोन कमी.
हा
बरं, बघा मित्रांनो, काय अपेक्षा आहे आपली मग?
आपल्या अपेक्षा एक पर्यंत आहे, एक पाच पर्यंत, एक एक पर्यंत.
एक पर्यंत आहे. बरं मित्रांनो, एक लाखापर्यंत यांची अपेक्षा आहे. तुम्ही बघू शकता जोड, दोघे बैल तुम्हाला दाखवलेले आहेत. खालून वरून सगळे बैल बघा, शिंगडी बघा दोघांची. वाघडीची दादा. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न बेचाळीस बत्तीस नव्वद.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न बेचाळीस बत्तीस नव्वद. तुमचं नाव?
युवराज आडपे.
युवराज हडपे. मित्रांनो, हा जो बाजार आहे चाळीसगावचा, हा उत्तर महाराष्ट्रामध्ये असा बाजार आहे मित्रांनो. त्याचा नंबर एक लागतो तो म्हणजे असा मित्रांनो, कारण की त्याचा सेंटर जो आहे हा खूप बेस्ट आहे. आजूबाजूच्या सगळे परिसरातील लोकांना हा बाजार याय जायला बेस्ट आहे आणि खिल्लारसाठी प्रसिद्ध असल्या कारणाने मित्रांनो हा बाजार खूप मोठा भरत असतो. तुमच्याकडे चमको असं? बरं, हां, चमकलं तुमच्याकडं. बरं, तर मित्रांनो सगळ्यात बेस्ट बाजार आहे. याच्यात तुम्हाला म्हैसूर वासरं असतील, गावरान खिल्लार असेल, खिल्लार असेल, माडवी असेल, तर सगळं तुम्हाला इथं बघायला भेटतं. माडवीचा पट्टा तिकडे तो जो शेड आहे ना तिथं माडवीचा पट्टा आहे. जे वरखेडी बाजारातील काही व्यापारी आहेत ते माडवी बैल आणत असतात. तर सगळ्यांसाठी मित्रांनो हा जो बाजार आहे हा एक बेस्ट बाजार आहे येण्या जाण्यासाठी. म्हणून या बाजाराला एवढी पसंती मिळालेली आहे, कारण की बाजार खूप मोठा आहे, हा खूप मोठा बाजार आहे. म्हणून ह्या भागामध्ये मित्रांनो पुण्यापासून सातारापासून खूप लांब लांबून कस्टमर या भागात येतं माल घ्यायला. बाजार वगैरे खूप बेस्ट आहे. अजून महिन्यानंतर तुम्हाला बाजार पाहायची मजा राहील. आता ऊसतोडीवाल्यांची सुरुवात झालेली आहे.
हे बघा, इथं दिसत आहे बैल. भाऊ, काय किंमत आहे बैलांची? एक लाख रुपये. दाताला पूर्ण का? बरं मित्रांनो, दाताला पूर्ण आहेत. ऊस तोडीला गेले ते का? नाही का? शेती कामाचे का आपले? बरं मित्रांनो, शेती कामाचे बैल आहे. काय लागली का बाजारात मागणी? कितीची?
सत्तर सत्तर
सत्तरची. काय अपेक्षा आहे आपली? एक लाखाची. कामाची बोली, गाडी वगैरे कंप्लीट आहे का? मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट शहाऐंशी पंचावन्न झिरो चार.
ब्याऐंशी बासष्ट का शहाऐंशी पंचावन्न झिरो चार. तुमचं नाव?
परवीन इंदर सिंग परदेशी.
परवीन परदेशी, गाव बांबरूड.
बांबरूड.
अं, कुठले दादा?
आम्ही पोर आहे.
पोरं हे करमण पोरं.
पोर. हो.
बरं, काय किंमत सांगता गोऱ्याची?
तिची पंच्याहत्तर हजार रुपये.
प- याची का? आजच आहे का?
आता ते दोन दात.
दोन दात केला का? अं, झुपला का टांग्याला?
हो, टाइमला आल्या, दोन पाट्या काढल्या.
दोन पट्या काढल्या का? पंच्याहत्तर सांगायचं. ठीक आहे. हा, इकडे असं
आपला
तीस हजार रुपये.
तीस का? बरं, लागेल का याला काही मागणी?
मागणी लागणार कोणती हजार मागणी.
पंचवीस पंधरा. दाताला काय दोन केला का चार केला?
चार.
चार झाला. बरं, पंचवीसची मागितली. अं, याला काही मागणी लागली का?
याला मागितलं पस्तीस पर्यंत.
बरं, काय अपेक्षा आहे मग?
आमचे लास्ट पासष्ट हजार रुपये.
पासष्ट. हा कुठपर्यंत अपेक्षा आहे?
याची फायनल सत्तावीस हजार.
सत्तावीस. मोबाईल नंबर सांगा दोघांपैकी कोणाचा आहे.
पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी पंचवीस तेहतीस तेहतीस.
पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी पंचवीस तेहतीस. काय नाव? नाव?
शत्रुघ्न ज्ञानेश्वर माळी.
शत्रुघ्न ज्ञानेश्वर माळी. पोरं.
हो.
बरं, दोघी पोराचे आहेत ना?
हो, दोघं.
ठीक आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला बोललो मी की इथं तुम्हाला माडवी पण बघायला भेटेल. तर माडवीचा पट्टा हा इकडचा आहे. इथं माडवी, लाल कंधार, हल्ली या भागातील बैल तुम्हाला बघायला भेटेल. अ, लोहारी, वरखेडी, पौर या साईडचे कस्टमर तुम्हाला आपले सॉरी व्यापारी तुम्हाला इथं बघायला भेटेल. तर आज सध्या माल कमी आहे त्यांच्याकडे. माल आता सध्या कोणी आणत नाही. अजून महिन्यानंतर तुम्हाला इथं पण बाजार तेजीमध्ये बघायला भेटेल. आणि माडवीचा खास करून मित्रांनो बाजार कधी असतो तेजीमध्ये, ज्यावेळेस मेला लागत असतो बैलांचा, अ, तळोदा भागामध्ये खापरखेडा असेल, तिकडचे जे काही गाव आहेत खापर वगैरे या साईडचा जो मेला आहे ना, तेव्हा इथं अक्कलकुवाचा मेला, तेव्हा तुम्हाला इथं माडवी बैल टॉपचे क्वालिटीचे बघायला भेटतील. तर सध्या आहेत अजून सीझनमध्ये बैल इथे येतील.